नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात D K star forty four YouTube channel. तर मित्रांनो, स्पर्धा परीक्षा या परीक्षेमध्ये आपल्याला त्रिकोणाची संख्या मोजणे हा कोणत्याही परीक्षेला प्रश्न विचारला जातो. अशावेळी ताबडतोब त्रिकोणाची संख्या कशी काढायची यासाठी हा टॉपिक घेऊन आलेला आहे. आम्ही वेळोवेळी तुम्हाला या स्पर्धा परीक्षेबाबत मार्गदर्शन करतो. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. तर मित्रांनो, या ठिकाणी हा त्रिकोण आहे ज्याला की आपण triangle म्हणतो. याचे आपल्याला त्रिकोण मोजायचे आहे. तर याला सोपी ट्रिक आपण वापरू. याला वन, टू आणि थ्री असे नंबर देऊन देऊ. नंबर दिले, मग हा one plus two plus three याची जर बेरीज केली आपण तर हे सहा त्रिकोण झाले असं आपण सांगतो ताबडतोब. यानंतर हा दुसरा त्रिकोण आहे, या ठिकाणी पण असंच दिलेलं आहे. यालासुद्धा आपण नंबरिंग करून घेऊ. One, two, three, four. आता याचे त्रिकोण आपल्याला मोजायचे आहे. तर या ठिकाणी सुद्धा आपण असं करू, कारण प्रत्येक वेळी त्रिकोणाचे प्रकार जर बदलले तसाच पॅटर्न बदलत जातो. म्हणून हा एक, दोन, तीन, चार. आता हे मोजून घेऊ आपण. हे झाले दहा. आता यानंतर आपण हा एक त्रिकोण बघू. या ठिकाणी बघा, यालासुद्धा आपण नंबरिंग करून घेऊ. One, two, three, four, five. आणि याचंसुद्धा आपण नंबरिंग करून घेऊ वरच्या बाजूचं. One, two, three, four, five. मग याचे त्रिकोण कसे काढायचे ताबडतोब? तर आपण पहिले पाहिल्यानुसार one plus two plus three plus four plus five याची बेरीज करू.
पंधरा. याचं उत्तर आलं आहे पंधरा. मग खालच्याची बेरीज आपली पंधरा आली आहे, तर वरचेसुद्धा तेवढेच आहे. याला गुणीला दोन बरोबर पंधरा दुने तीस त्रिकोण या ठिकाणी आहे. परंतु पुन्हा त्रिकोणाचे त्रिकोण जर बदलले तर पुन्हा वेगवेगळ्या प्रकारचे त्रिकोण येऊ शकतात. पुन्हा मार्गदर्शनाचा दुसरा व्हिडिओ आपणासमोर सादर करणार आहे. आवडल्यास नक्की शेअर करा. धन्यवाद.